नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुसेगाव हिंदकेसरी मैदान उद्या मित्रांनो संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी सर्व अखंड महाराष्ट्र व महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा मित्रांनो नंदी या मैदानात दाखल होणार आहेत. तर आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह मथुर आणि साखरवाडी बावऱ्या ही जोडी आपल्या गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 8वरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर खूप कमेंट येत आहेत की घरणिकीचा राजा गट क्रमांक किती, तर घरणिकीचा राजा आपल्याला गट क्रमांक 101मध्ये तास क्रमांक 1वरून पळणार आहे. त्याचा पायरा कोण, तर यावर्षीचा हिंदकेसरी मैदानाचा मानकरी किरणप्पा शाळगाव यांचा रायना टॉपचं मित्रांनो नियोजन आहे. गाडी कडेने लागली आहे, परंतु तुफान गाडी पळेल. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 101मध्ये तास क्रमांक 1वरून घरणिकीचा राजा आपला पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.